मित्रांनो, दुपारी आल्यानंतर आपण जे प्लॅन्टच्या बाजूला काही आळूची झाडं होती, त्या आळूची झाडं आपण असा प्लॅन्टमध्ये हे बघा, जिथं जिथं पाणी साठतंय तिथं आपण लावलेले आहेत आळूची झाडं. याच्यासाठी मित्रांनो की जेणेकरून जरा पाण्यात त्याची सावली पडून पाण्याला थोडा गारवा राहील आणि खेकड्यांना देखील थोडंसं नैसर्गिक वातावरण जाणवेल, याच्यासाठी आपण इथं अशी आळूची झाडं लावलेली आहेत मित्रांनो. अजून आपण ह्याच्यामध्ये कर्दळीचं बी पण टाकणार आहे, जेणेकरून पाण्यात कर्दळ, आळू आणि कर्दळ ही पाणी जास्त असलं तरी चालणारी पिकं आहेत, त्यामुळे आपण तीच टाकणार आहोत. आणि आपण काल परवा जाऊन आहे ना थोडंसं खेकड्यांसाठी खाद्य आणलं होतं माशाचं, ते पण फ्रीजमध्ये ठेवलं होतं, ते गार झालंय, त्याला आता थोडं आपण नॉर्मल टेम्परेचरला येऊ देऊया. आणि आता संध्याकाळचे सहा साडेसहा वाजलेत, आपण जाताना हे खाद्य टाकू आणि जाताना जर काही आपल्या खेकडे दिसले वरती तर ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर आता पाणी तर व्यवस्थित दिसतंय, पण पाण्याचा आपल्याला पॅरामीटर पण चेक करण्यासाठी मित्रांनो मी ॲमेझॉनवरून आपला ammonia testing kit, P H meter, तसंच पाण्याचं टेम्परेचर चेक करण्यासाठी एक थर्मोमीटर मागवलेला आहे. तो आल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला दाखवीनच. तर चला भेटूया आता पुन्हा, नाही म्हणता येणार, आपण ह्याच व्हिडिओला एक कंटिन्यू मोठा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो, की इथून पुढची आणि इथून मागची जी माझी काही वाटचाल आहे त्याचं मी सविस्तर वर्णन मित्रांनो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी इथून पुढे काय काय करणार आहे, कसं करणार आहे याच्याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
khekda दिसलेला आहे.
सबस्क्राईब याच्यासाठी मित्रांनो, इथनं पुढची जी काही माझी वाटचाल आहे ती तुम्हाला मी पूर्णपणे सांगणार आहे आणि त्याच वाटचालीप्रमाणे चालण्याचा मी प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर प्रज्ञा म्हणते की khekda दिसलेला आहे, तर बघूया आपण कुठं आहे khekda,
इकडं इकडं दगडाच्या खाली आहे, इकडून दाखवा, कारण का तो गढूळ पाण्यात बसलेला आहे.
कुठं गेला
आहे तिथे, तिकडून दाखवतो मी समोरून.
आहे मित्रांनो. तर khekda पण पाणी थोडं गढूळ असल्यामुळे आपल्याला दिसत नाही. तर चला ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत, जरा ढग पण आलेले आहे, त्यामुळे थोडासा काळोख आहे. आता थोड्याच वेळात अंधार होईल आणि खेकडे बाहेर निघतील मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो मी पुढचं. माती नको टाकू.
हल्ला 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 हल्ला.
चला मित्रांनो पुढं कंटिन्यू राहा माझ्यासोबत. नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो आजचा व्हिडिओ हा असणार आहे मी खेकडे पालन का व कसे चालू केले, कसे चालू केले याच्याबद्दल तुम्हाला मी मागचे आठ नऊ व्हिडिओ टाकून दाखवलेलाच आहे, त्याच्यामध्ये सविस्तर माहिती सांगितलेलीच आहे. जर कोणी ते व्हिडिओ बघितले नसतील तर प्लीज ते व्हिडिओ बघा तुम्ही, म्हणजे मी कसे चालू केले, आत्तापर्यंतचा माझा प्रवास म्हणजे जवळजवळ पंधरा दिवसाचा हा माझा प्रवास आहे, तो तुम्हाला समजून येईल.
आणि का? का हा एक लय मोठा प्रश्न आहे मित्रांनो. मी मी पण तुमच्यासारखाच मित्रांनो सर्वसामान्य माणूस आहे. मी जॉब करून माझं कुटुंब चालवतो. जॉबमध्ये तर आहे पेमेंट जरा तसं समाधानकारकच आहे, पण महिन्याच्या शेवटपर्यंत काय पेमेंट पुरत नाही मित्रांनो. मला तीन मुली आहेत, तीन मुलींचं शिक्षण हे बघायला गेलं तर मला सेकंड इन्कमचा म्हणजे मी शोधतच होतो आणि त्यातच मी मागच्या दोन वर्षापासून ह्या खेकडे पालनाबद्दल ऐकतोय, व्हिडिओ बघतोय. तर त्याच्यामध्ये मला बऱ्याच संभ्रमात टाकणाऱ्या गोष्टी मी ऐकायला मिळाल्या मित्रांनो. जसं की खेकडे पालनामध्ये कोण म्हणतंय दहा हजार रुपये पर मंथ प्रॉफिट होतो, कोण म्हणतंय पन्नास हजार, कोण म्हणतंय दोन लाख. तर ठीक आहे, ते त्यांच्या परीनं बरोबर असतील, पण नक्की ॲक्च्युली किती प्रॉफिट होतोय हे बघण्यासाठी मित्रांनो मी स्वतःहून कमी भांडवलात कसं काय हा टँक टाकता येईल ह्या डोक्यात माझ्या आयडिया आली, म्हणून मी हा प्लॅन्ट चालू केला मित्रांनो. तर आपला प्लॅन्ट आहे मित्रांनो तीस बाय वीस जागेत आणि आपल्या प्लॅन्टला अप्रॉक्स कॉस्ट येणार आहे म्हणजे सर्व खर्च मिळून एक तीस हजारापर्यंत आपला बजेट आहे मित्रांनो. तर तीस हजार बजेटमध्ये आपल्याला नाही म्हटलं तरी दहा ते पंधरा हजार रुपये आले तरी आपण खुश असणार आहे मित्रांनो. पण त्याच्यासाठी मित्रांनो आपण जे काही प्रयत्न करणार आहोत ते तुम्हाला मी दाखवण्याचा इथून पुढे सर्व प्रयत्न करणार आहे. जसे की खेकडे कसे पकडायचे, कुठून पकडायचे, कारण आपण जर विकत आणले, विकत तर मिळतात मित्रांनो खेकडे मोठे, पण ते जर आपण विकत आणले तर त्याचा आपल्याला प्रोडक्शन कॉस्ट वाढणार आहे, जेणेकरून आपल्याला ती कॉस्ट वाढवायची नाही आहे. त्यामुळं माझा असा प्रयत्न राहणार आहे की मी खेकडे जास्तीत जास्त धरून आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यासाठी मी मित्रांनो एक ट्रॅप पण बनवलेला आहे खेकडे पकडण्याचा, त्याचा देखील व्हिडिओ मी मित्रांनो एक टाकलेला आहे, कसा ट्रॅप बनवला आहे. त्या ट्रॅपमध्ये खेकडे पकडायला गेलो होतो मी, पण माझी काही चुकी झाली आहे पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, ट्रॅप ज्या दिशेने लावायला पाहिजे होतं त्याचं तोंड त्याचं तोंड मी विरुद्ध दिशेने लावल्यामुळे मला त्यात काही खेकडे भेटले नाहीत. पण इथून पुढे नेक्स्ट टाइमला जेव्हा मी मित्रांनो khekda पकडायला जाईन त्याचा देखील व्हिडिओ तुम्हाला टाकेन आणि खेकड्याचा ट्रॅप कसा लावतोय हे दाखवून त्यात किती खेकडे भेटले हे पण दाखवणार आहे. तसंच हा टँक बनवताना आपल्याला आलेला टोटल खर्चाचा पण मी तुम्हाला अजून काही विश्लेषण सांगितलेलं नाही मित्रांनो. तरी अंदाजपंचे आतापर्यंत माझा एक तेवीस ते चोवीस हजार रुपये खर्च आला आहे आणि अजून मला एक सात आठ हजार रुपये तर आरामात लागतील मित्रांनो. अजून माझं काय काय प्लॅनिंग आहे तुम्हाला मी सांगेनच पुढे मित्रांनो, आणि जसं मी ते प्लॅनिंग करेन तसं तसं तुम्हाला व्हिडिओ पण टाकत जाईन मित्रांनो मी. तर हा व्यवसाय चालू करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो सेकंड इन्कम, कारण एका इन्कमवर डिपेंड राहणं हे आजकाल कोणालाच सर्वसामान्य माणसाला तर चालणार नाही. ज्याला पगार भरपूर आहे त्याची गोष्ट ठीक आहे, पण त्याने पण एका इन्कमवर डिपेंड राहणं चुकीचं आहे मित्रांनो. कारण एक इन्कम हा आपला कधीही बंद होऊ शकतो, देव करून न हो, पण जर झालाच तर आपल्याकडे सेकंड ऑप्शन काहीतरी पाहिजे. म्हणून मी मित्रांनो हा व्यवसाय टाकण्याचं म्हणजे नियोजन केलेलं आहे. तर ह्या व्यवसायाचं नियोजन करताना मित्रांनो मला तशा अडचणी आल्याच, कारण मी ह्या गावात बाहेरचा माणूस आहे, मी इथला ना प्रॉपर नाही आहे. तर मी ही जागा भाड्याने घेतलेली आहे मित्रांनो.
ही जागा मी भाड्याने घेतली, पण हीच हीच जागा का निवडली ह्याच्याबद्दल देखील मित्रांनो एक व्हिडिओ टाकलेला आहे मी. तर ही जागा का निवडली हे बघायचं असेल तर तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता मित्रांनो. तर आता मी सांगतो तुम्हाला पुढं आपल्याला काय काय करायचं आहे. आपल्याला पुढं ह्या टँकमध्ये अजून दगडी टाकायचे आहेत. दगडी आपण टाकलेले नाहीत. ते टाकल्यानंतर खेकडे जेवढे जास्तीत जास्त आपल्याला मिळतील तेवढे आपण धरून आणणार आहे. तसंच त्यांचं खाद्य खाद्य आपण असं टाकणार आहे की ज्याच्यामुळे पाण्याची क्वालिटी खराब होणार नाही, जेणेकरून आपल्या पाणी चेंज करण्याची फ्रिक्वेन्सी वाढली पाहिजे. आणि ते पाणी खराब झालं का नाही झालं हे आपण डोळ्याने पाहून सांग पाहून सांगू शकत नाही मित्रांनो. त्यासाठी मित्रांनो मी काल ॲमेझॉनवरनं एक अमोनिया टेस्टिंग किट, अजून P H test testing kit आणले आणि एक पाण्याचं टेम्परेचर मोजण्यासाठी डिजिटल थर्मोमीटर मागवलं मित्रांनो. तो पण दोन दिवसात येईलच मित्रांनो. तर तो सगळ्या गोष्टीचा उपयोग करून आपण प्रत्येक आठवड्याला मित्रांनो पाण्याची क्वालिटी चेक करणार आहे. जर आपल्याला वाटलं आठवड्यात पाणी खराब झाले तर आपण आठवड्याला बदलणार आहे. जर आठवड्यात खराब नाही झालं, पाण्याचे पॅरामीटर जर डिस्टर्ब नाही झाले तर आपण ते पाणी तसंच ठेवणार आहे. जेणेकरून जे काही माझे मित्र आहेत ज्यांना हा व्यवसाय जिथं पाण्याची कमतरता आहे तिथं टाकायचा आहे, तर त्यांना जर पाण्याची क्वालिटी चांगली राहिली तर पाणी बदलण्याची जास्त गरज लागणार नाही, जेणेकरून त्यांना पाण्याची समस्या जाणवणार नाही. त्यासाठी आपण पाण्याचे पॅरामीटर देखील चेक करणार आहोत. जर समजा आपले पॅरामीटर व्यवस्थित महिनाभर राहिले किंवा दोन महिना राहिले किंवा पंधरा दिवस राहिले तर त्याप्रमाणेच आपण फ्रिक्वेन्सी ठेवणार आहे. कारण मी यूट्यूबच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं मित्रांनो, तर त्याच्यामध्ये असं सांगितलंय की पाण्याचे पॅरामीटर डिस्टर्ब होतात, पण त्यांनी मला चेक करून दाखवलं नाही. तर कोण म्हणतं दोन दिवसांनी पाणी बदला, कोण म्हणतं आठवड्याने बदला, कोण म्हणतं महिन्याने बदला. पण ॲक्च्युली पाणी कधी बदललं पाहिजे हे कोणीही पॅरामीटर चेक करून सांगितलेलं नाही. तर आपण त्यासाठी पॅरामीटर चेक करण्यासाठी टेस्टिंगचं सगळं किट मागवलेलं आहे. तर ते तुमच्यासमोर मित्रांनो मी प्रत्येक रविवारी लाईव्ह येऊन ते तुमच्यासमोर लाईव्ह चेक करणार आहे. त्याचे पॅरामीटर ते तुम्हाला दिसतीलच कसे चेक करतोय, पॅरामीटर किती आहेत काय आहेत हे तुम्हाला लाईव्हच सांगणार आहे मित्रांनो मी. आणि ह्याच्या पुढं आपल्या खेकड्याचं जी विक्री आहे ती विक्री तर आपण लोकल मार्केटलाच जास्त करणार आहे. आणि अजून देखील आपल्याजवळ जसं पुणा झालं, सातारा झालं, फलटण झालं आणि इथून मुंबई पण काही लांब नाही मित्रांनो. ह्या ठिकाणी देखील मार्केटिंग करण्याचा माझा विचार आहे मित्रांनो. तर त्या मार्केटला मी जाऊन भेट देणार आहे. ते भेट दिल्यानंतर त्या मार्केटमध्ये काय प्राईज आहे, तिथं कोणत्या कालावधीत म्हणजे कोणत्या सीझनला खेकड्याचा काय रेट आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे. आणि जसं आपल्याला जे शक्य आहे जास्तीत जास्त रेट घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहे, जेणेकरून आपल्याला ह्या बिझनेसमधून चांगलाच प्रॉफिट भेटला पाहिजे आणि शंभर टक्के भेटणार आहे मित्रांनो. हा प्रॉफिट तर भेटणारच आहे, कारण khekda हा बहुगुणी प्राणी आहे, म्हणजे तो आपल्या शरीरासाठी आहे ना खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यात जे भेटणारे मिनरल्स आहेत, जे प्रोटीन्स आहेत ते आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. त्यातनं जर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हटला तर कॅल्शियम. कॅल्शियम हा आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा घटक आहे मित्रांनो. जे जेणे जेणेकरून थोडं वय वाढलं, एक पस्तीस चाळीस वयानंतर लो माणसांना मणक्यात दुख, गुडघे दुख, कंबर दुख हे त्रास चालू होतात. तर ह्याच्यावर एकच उपाय म्हणजे कॅल्शियम. आणि कॅल्शियमचा सर्वात बेस्ट नॅचरल सोर्स म्हटला तर khekda. Khekda ही खरंच माणसाच्या आहारात समावेश करण्यासारखी गोष्ट आहे. पण मुबलकता नसल्यामुळे किंवा लोकांना अवेअरनेस नसल्यामुळे लोक khekda जास्त खात नाहीत. आणि हाच khekda आपण जेव्हा मुबलक प्रमाणे प्रमाणात हे करू, तुम्ही आणि मी एकत्र मिळून जेव्हा आपण हा प्लांट, असे प्लांट भरपूर तयार करू, त्यावेळेस खेकड्याचं मुबलकता वाढेल आणि लोकांचं खाणं पण वाढेल. आणि त्या लोकांना त्यातून जो फायदा होणार आहे त्याच्यातून लोकांचा म्हणजे आपलं मार्केट तयार होईल. तर ते मार्केट कसं करतोय मी, khekda कुठं विकतोय, कसा विकतोय हे देखील तुम्हाला मी लाईव्हच दाखवणार आहे. लाईव्ह नाही म्हणता मित्रांनो, हां लाईव्हच म्हणता येईल, कारण मी जेव्हा विकायला जाईन तेव्हा पण माझा कॅमेरा चालूच असेल. कसा विकतोय, काय रेटला विकतोय हे पण सर्व मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तसंच त्यांचं खाद्याचं नियोजन, मी काय खाद्य टाकतोय, कसं टाकतोय, किती प्रमाणात टाकतोय, त्याची फ्रिक्वेन्सी काय. कारण काही लोक म्हणतात आठवड्यातून दोनदा टाकलं चालतंय, काही म्हणतात दिवसात टाकलं पाहिजे. हा एक संभ्रमच आहे. तर किती खेकड्यांना किती खाद्य दिलं पाहिजे हे देखील मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही मला जर तुम्हाला हे सगळं बघायचं असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून इथनं पुढं म्हणजे तुम्हाला म्हटलं तसं आठवड्यातून दोन किंवा एक किंवा कधी कधी तीनही व्हिडिओ मी तुम्हाला ते टाकणार आहे. जसं काय काय होईल, काही जेव्हा जेव्हा मी काय ॲक्टिव्हिटी करेन ना त्याचा व्हिडिओ शंभर टक्के मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. थोडंफार माझ्याकडनं मागं पुढं होईल का, तर मला जॉब असल्यामुळं माझं ड्युटी आहे माझी शिफ्टमध्ये, तर शिफ्टमध्ये थोडंफार इकडे तिकडं होण्याचं होईल. तर त्यातनं पण मी कसा टाईम काढून तुम्हाला त्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कसा टाईम काढायच लागणार आहे मला, कारण मी जे करतोय तुम्ही माझ्या विश्व विश्वास ठेवून जे व्हिडिओ बघताय तर तुम्हाला खरी खरी माहिती देणं हा माझा म्हणजे कर्तव्यच आहे मित्रांनो. आणि ते मी प्रामाणिकपणे पार पाडण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला जर माझे इथनं पुढचे जे प्रयत्न आहेत ते जर व्यवस्थित बघायचे असतील आणि जर खरंच तुम्हाला आवडत असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा. कमेंट ह्याच्यासाठी की जर माझं काही चुकत असेल तर मी काय सर्वज्ञानी आहे असं नाही, मी पण सर्वसामान्यच माणूस आहे, माझी पण सुरुवात आहे, मी पण शून्यातूनच सुरुवात केलेली आहे मित्रांनो. जर तुम्ही कमेंट करून सांगितलं मला की बाबा हे तुझं असं चुकतंय, इथं हे असं नाही असं कर. आता जसं की मी मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं त्यावेळेस माझे काही खेकडे मेले, मी एक मोठा khekda धरून आणला होता ज्याचं वजन जवळजवळ तीनशे ग्रॅम प्लस होतं, तो मेला माझा khekda. तर त्याच्यात लोकांच्या कमेंट आल्या की अशा टाकीत पाणी लवकर गरम होतं, पाण्याचं पाणी दुसरीकडनं आल्यामुळे पाणी त्या सूट झालं नाही, अशा काही कमेंट आल्या. मग ठीक आहे, बरोबर आहे त्यांचं पण, कारण ही टाकी ब्लॅक असल्यामुळं आपल्याला पाणी तापणार, पाण्याचं टेम्परेचर मेंटेन राहणार नाही, हे त्यांचं मला पटलं. म्हणून मी काय करणार आहे मित्रांनो, ह्या टँकच्या पूर्ण बाजूला आहे ना छोटी छोटी झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून त्या झाडाची सावली टँकवर पडेल आणि टँकच्या आतमधलं पाणी गार राहील. तसंच टँकमध्ये जास्तीत जास्त दगड मातीचा टाकण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून डायरेक्ट पाणी हीट होणार नाही आणि पाण्याचं टेम्परेचर मेंटेन राहील. पण पाण्याचं टेम्परेचर डिस्टर्ब कधी होतंय, किती होतंय हे बघण्यासाठी आपल्याकडे काहीच नाही. त्यामुळे आपण तो जो टेम्परेचर मीटर मागवलाय तो टेम्परेचर मीटर आपला कंटिन्यू पाण्यात राहील मित्रांनो. ऊन, वारा, पाऊस, थंडी ह्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचं टेम्परेचर किती राहतंय आणि किती राहिलं पाहिजे ते आपल्याला कळेल. तसंच अमोनिया, अमोनियाची लेवल वाढते पण किती वाढते, ॲक्च्युअल किती पाहिजे आणि ती डिस्टर्ब कधी होते हे आपण पण चेक करण्यासाठी अमोनियाचं टेस्टिंग किट मागवलेलं मित्रांनो. तर त्या अमोनियाचं टेस्टिंग किट पण आपल्या दोन दिवसात येईल. तर इथनं पुढचं जे जे काय करेन मी, छोट्या छोट्या अपडेट काही असू दे, तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाही, तुम्ही माझ्यापर्यंत डायरेक्ट पोहोचू शकत नाही. आपलं फक्त कम्युनिकेशन ह्या व्हिडिओच्या सहाय्यानेच होणार आहे आणि आपल्या दोघांमधलं जे संभाषण आहे ते कमेंटच्या द्वारे होणार आहे. तर प्लीज मित्रांनो, तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट कराल तेवढ्या माझ्यासाठी चांगल्याच आहेत. तुमच्या सूचनांचं मी पालन करण्याचा प्रयत्न करणारच आहे मित्रांनो, कारण काही लोक हा व्यवसाय करत देखील असतील, काही लोक करायचा विचार करत असतील, तर त्यांना देखील त्या कमेंटमधून समजेल. आणि जे करण करतात त्यांच्याकडनं काही मला सूचना भेटल्या किंवा काही मार्गदर्शन भेटलं तर त्यांचा मी खूप आभारी असेल मित्रांनो. तर बघूया आता कसं कसं होतंय. आज हा माझा थोडा मोठा व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघितला म्हणजे याचा अर्थ आहे तुम्ही या गोष्टीमध्ये इंटरेस्टेड आहात. तर इंटरेस्टेड असालच मित्रांनो खरोखर, तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you मित्रांनो.